शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आठ जानेवारी दोन हजार सव्वीस आपण अकोल अकोल अकोलखेड या गावामध्ये आलेलो आहोत निंबूच्या प्लॉटवरती.
अकोलखेड.
तर या निंबूचा जो प्रॉब्लेम होता, आठ दिवसाच्या आधी जी थंडी पडलेली होती, आठ दिवसाच्या आधी फूट वगैरे जे आहे निंबूची म्हणजे फुल निर्मिती चालू झाली होती, परंतु आठ दिवसाच्या आधी जी काही थंडी पडली होती त्यामुळे झाड परत ट्रेसमध्ये गेलेत आणि फुल जी कडी निघणारी ती थांबली होती. तर अशा अवस्थेमध्ये या शेतकऱ्यांना आपण इथे त्या जो थंडीमुळे ट्रेसमध्ये गेलेलं निंबू झाड आहे ते बाहेर निघून फुलकडी म्हणजे फुल निर्मिती अजून कशी होईल त्याच्यासाठी आपण इथे एक फवारा दिला होता नेक्सा कंपनीचा. तर दादा आपलं नाव?
माझं नाव मनीष रवींद्र डोहळे, राहणार अकोलखेड. नव्वद बावीस पंच्याऐंशी एकोणचाळीस अठ्ठ्याहत्तर हा माझा मोबाईल नंबर आहे.
हं. तर आपण जे तुमचं फुल निघणार होतं, निघू राहिलं होतं, ते बसलं होतं थंडीमुळे, हां ट्रेस ट्रेसमध्ये गेले होते.
हां हां हा, ते थंडीमुळे बसलं होतं आणि थोडे झा झाडं ट्रेसमध्ये गेल्यासारखे. हां.
मग ते काढायसाठी आपण नेक्सा कंपनीचे कुठले कुठले प्रोडक्ट वापरले?
मी नेक्सीबिऑन घेतलं आणि झी पाच पंचावन्न पंधरा खत घेतलं आणि त्याच्यासोबत किटकॅट घेतलं.
हां,
त्याच्यामुळे चांगली फुलनिर्मिती होऊन झाडाची कंडिशन थोडी सुधारलेली आहे. थोडा ग्रीननेसपणा पण आलेला आहे झाडामध्ये.
आणि फुल निर्मिती कशी वाटत आहे?
एकदम भरपूर अशी फुलनिर्मिती मी याच्या अगोदर केव्हा बघितली नव्हती.
आणि फुल
आता मन समाधानकारक आहे एवढं फुल बघून.
अच्छा, तर जवळ घ्या.
फुल
तर या जे प्रोडक्ट नेक्सा कंपनीचे घेतलेले आहे, जो किटकॅट प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये अठरा पर्सेंट ऑर्थोसिलिसिक ॲसिड आहे. त्या प्रोडक्टनं काय केलेलं आहे, या झाडाचा जो ट्रेस आहे तो काढून टाकला. नेक्सीबिऑन आणि पाच पंचावन्न पंधरा, नेक्सीबिऑन हे बायोस्टिम्युलंट आहे, म्हणजे फुल फुलाला ते एक उत्तेजना देते. आणि पाच पंचावन्न पंधरा त्याच्यामध्ये nitrogen, phosphorus, potash plus manganese, zinc plus boron आहे. त्यामुळे काय झालं, बायोस्टिम्युलंट आणि पाच पंचावन्न पंधरामुळे <clears throat> फुल निर्मिती याला उत्तेजना मिळाली, फुलं निघाले. आणि किटकॅटमुळे जो या झाडाचा ट्रेस होता, म्हणजे ट्रेसमध्ये गेलं होतं आणि फुल बसलं होतं, तो ट्रेस काढून नेक्सीबिऑन आणि पाच पंचावन्न पंधरामुळे फु फुल निर्मिती चांगली झाली. धन्यवाद.